मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दुपारी तीनच्या सुमारास गंगा टॉवर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे अपघात झाला असून अक्कलकोटहून सोलापूरच्या दिशेने येत असलेल्या एम एच तेरा ए झेड एक्कावन्न त्रेपन्न या क्रमांकाच्या टोयोटा कारने थांबलेल्या दोन ऑटोरिक्षा आणि तीन ते चार टू व्हीलर यांना उडवले. त्यात तीन ते चार जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक असून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे भरती करण्यात आले असून उपचार सुरू आहेत. Bureau report, India T V nine साठी अजमेर शेख, सोलापूर.
आम्ही रिक्षा स्टॉपवर बसलो होतो. बसल्यानंतर वरतून गाडी येऊन आम्हाला तिघंजण बसलो, बोलताना बसलो. नंतर येऊन टोयोटा गाडीवाला आम्हाला येऊन आमच्या रिक्षा वगैरे आमचं सर्व नुकसान करून आम्हाला मुक्का मार लागलेला आहे.
माझं नाव जावीद बागवान आहे, जावीद अब्दुल गनी बागवान. आम्ही तिघं बसलो होतो गाडीमध्ये. वरनं आम्ही बघालो ते गाडी का फास्ट होती लई. पहिले ते हॉटेलपाशी चार मोटरसायकलवाला ओढवले, मग येऊन आम्हाला धडकून आहे ना शंभर किलोमीटर तिथे गेले तिने उडवून.
रिक्षाचं नुकसान झालं आहे.
रिक्षा आमची लई खलास.
कुठल्या ठिकाणी झाले अप- अपघात?
जुना अक्कलकोट नाकाला गंगा टावर तिथं झाले. रिक्षा पण झाली, सगळं खलास झाली.
सादिक मुसाब शेख.
शादिक महसाब शेख बोलतो. अक्कलकोट नाका रिक्षा टाप गंगा टावर बसी आम्ही मी रिक्षामध्ये बसलो होतो गोष्टी करत. बेदा हॉटेल जे आहे तिथं दोन तीन गाड्या उतरून आमचे रिक्षा लावून ठोकली. आमचे रिक्षा सर्व बुका झाली.
कोणाला लागलंय का?
हा, लागलाय. जाहीद बागवाना लागला, शादिक शादिक शेखला और गौडे म्हणून त्यांना बी मार लागला, मुका मार लागला.
त्यांना कोण घेऊन आलं हॉस्पिटलला आणि कुठल्या हॉस्पिटल आणलं?
सिव्हिलला आणलो आम्ही.
कोण आणले त्यांना?
सत्तार शेख व आलुद्दीन बागवान. अक्कलकोट नाक्यावरी जो मोटरसायकल जे उडवलेत ते सर् सर्व्हिस येतं आपल्या रुग्णालय दवाखान्यामध्ये.